हे झाल्यावर तुम्ही मला एक्सप्लेन करणार का आधी करणार?
हो सर. सर झाल्यावर.
झालं, जशी तुमची आज्ञा.
सर, आपण ह्या देशाचा राज्यकारभार चालवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, सरदार वल्लभ, सर, संविधान आलं आणि संविधानाच्या भाग 3 मध्ये मूलभूत अधिकार आले आणि मूलभूत अधिकार हे संविधानाचा आत्मा आहे आणि त्याच्यामध्ये राज्याची संकल्पना आहे आणि राज्याची व्याख्या त्या मूलभूत अधिकारामध्ये अनुच्छेद 12 मध्ये सांगितलेली आहे. ज्या वेळेस आम्ही शिबिरं घेतो, म्हणजे मोस्टली भाऊंकडनं आम्हाला जेव्हा ते शिकायला मिळालं की राज्य, मग राज्याची व्याख्या काय आणि राज्याचे 3 खांब, तर त्याच्यामध्ये विधिमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिका असे हे 3 खांब आहेत. पण त्याच्यामध्ये आपण नेहमी असं सांगत असतो की सरकार, या राज्याचा गाडा हा सरकार चालवतो. तर सरकार कार्यपालिका सांगण्यापेक्षा राज्याचा गाडा सरकार चालवतं. मग नक्की सरकार कुठे आहे, काय आहे, सरकार काय आहे? तर त्याच्यासाठी सर आम्ही सरकार म्हणजे मंत्रिमंडळ आणि प्रशासन, मग ते लोकांना दाखवायचं कसं, लोकांना समजावून सांगायचं कसं? तर एका शिबिरामध्ये भाऊ सांगताना भाऊंच्या लक्षात आलं की बैलगाडी, गाडा, राज्याचा गाडा म्हणजे काय तर बैलगाडी. तर बैलगाडी राज्य कोण चालवतं, तर त्याच्यामध्ये ही संकल्पना आली. मग त्याच्यामध्ये गाडा चालवणारे असे हे 2 खांब, दोन त्याचे प्रतिनिधी आणि त्याच्यामध्ये विधानसभा, विधिमंडळ, जे पण कायदेमंडळ जे कायदे बनवतं, ते कायदे बनवणारा म्हणजे राज्याचा गाडा हाकणारा तो खेळ आहे, असं ती संकल्पना आली. आणि त्याच्या हातामध्ये असणारे चाबूक, मग तो चाबूक नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी कोण हे करतं, तर राज्याचे जे कायदे मंडळ आहे ते कायदे मंडळ तो चाबूक ह्या प्रशासन आणि मंत्रिमंडळाला नियंत्रण ठेवण्यासाठी, मग त्याच्या हातात काठी आहे, चाबूक आहे, पराणी आहे, पाघा आहे, हे सर्व राज्याचं चित्र, राज्य सरकार, सरकार कुठे, तर ते सरकार इथे दाखवण्यासाठी ही पूर्ण संकल्पना केली. म्हणजे नेहमी सांगता राज्याचा गाडा सरकार चालवतं, सरकार चालवतं, मग सरकार कोण, मग मुख्यमंत्री, मुख्य सचिव आणि सगळ्यात खाली ग्रामपंचायत लेवलवर जर आपण बघितलं तर ग्रामसेवक आणि सरपंच हे सगळ्यात खालचं सरकार, लोकांपर्यंत पोहोचणारं सरकार ग्रामसेवक आणि सरपंच, आणि राज्यामध्ये चालवणारे मुख्यमंत्री आणि मुख्य सचिव. तर ह्याप्रमाणे हे सरकार चालतं. पण त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी, सगळं हे करण्यासाठी मग काय नेमकं काय असायला पाहिजे, तर कायदेमंडळ, कायदेमंडळाच्या हातात म्हणजे कायदे बनवले तर ते ठेवायचे की नाही ठेवायचे, मग तो चाबूक. त्याच्यानंतर मग एखादा कायदा जर चुकीच्या पद्धतीने होत असेल किंवा काय, तर मग त्याच्यासाठी ती काठी, पराणी किंवा चाबूक, या सगळ्या गोष्टीची ही संकल्पना सर आहे. आणि एकूणच आम्ही इथे सरकार काय असतं हे सर दाखवण्याचा प्रयत्न करतोय, लोकांना साध्या प्रतीक उभं
प्रतीक उभं केलं,
प्रतीक
केलं.
प्रतीक उभं केलं.
प्रतीक
हा,
कधी?
म्हणजे हे सरकार, हे सरकार, सरकार आपण म्हटलं की हे सरकार आणि ते विधानमंडळ, म्हणजे विधानमंडळ आणि सरकार मिळून 12 नंबर.
म्हणजे ऑफिशियल्स आणि नॉन ऑफिशियल.
मग पिलर्स ऑफ डेमोक्रेसी तो ज्युडिशियल वेगळा.
त्या स्वातंत्र्यवीरांचे आणि हे लावलेले आहे ते हे आपण सर पहिला फोटो शिवाजी महाराजांचा लावलेला आहे, कारण ते स्वातंत्र्याचे आपले प्रेरणास्थान आहे. त्यांनी स्वराज्यही आणि भाग 3 मधले काही महत्वाचे जे अनुच्छेद आहेत किंवा मूलभूत अधिकार आहेत ते आपण इथे हे केले. झेंड्याला झेंडावंदन केलं म्हणून गुन्हा दाखल झाला, तो आरोपी नव्हते.
आरोपी यांनी आदेश
नाकारला होता.
मुंबई पोलीस का है 37 एग्जाम.
मी कुलकर्णी सरांना सांगेन की हे जे सभागृह आहे हे संघटनेचा आत्मा आहे. या ठिकाणी संघटनेच्या रचनेतील प्रत्येक कार्यकर्ता घडवण्याचं काम स्वतः भाऊ आणि इतर पदाधिकारी करतायत.